आपण स्वतःला पाहू शकतो का? तर आपण स्वतःला पाहू शकत नाहीत, असं त्याचं उत्तर आहे. आश्चर्य वाटलं असेल तुम्हाला. आपण स्वतःला जाणतो का? आपण स्वतःला पाहतो का? तर याचं उत्तर आहे नाही. आणि म्हणूनच आपण स्वतःला ओळखतो का? तर याचंही उत्तर आहे नाही. आणि म्हणून मीच मला ओळखत नाही अशी परिस्थिती आहे. हे जरी आपल्याला पटत नसलं तरी आपण थोडंसं त्याच्यावर विचार केल्यानंतर आपल्याला ते पटल्याशिवाय राहणार नाही. कारण आपण जर आपल्याला पूर्णपणे जाणत असू तर आपण आपल्या कोणत्याही गोष्टीपासून डिस्टर्ब होणार नाहीत, हे 100% सत्य. आपण जर आपल्याला जाणत असू तर आपली कोणती गोष्ट आपल्याला बेचैन करू शकणार नाही, हे मात्र नक्की. आणि ज्या अर्थी मी बेचैन होतोय, ज्या अर्थी माझ्या सर्व गोष्टी मला प्रभावित करतात, त्या अर्थी मी त्या जाणत नाही असाच त्याचा अर्थ आहे. कारण मी ज्यावेळेस त्या भोगतो, मी ज्यावेळेस त्या प्रभावात असतो, तर ते मी जाणतो असा त्याचा अर्थ मुळीच होत नाही. मी ज्यावेळेस त्याला पाहतो, त्याला जाणतो, त्याला जाणणारा बनतो, त्यावेळेस मी त्या सर्व प्रभाव क्षेत्राच्या बाहेर असतो. आणि म्हणून एखादी गोष्ट जाणणे, ते पूर्णपणाने पाहणे, हे त्या गोष्टीमध्ये राहण्याचं लक्षण नसून त्या गोष्टीच्या बाहेर येण्याचं लक्षण. त्या गोष्टीला मी जाणतो म्हणजे त्याच्या प्रभावालाही जाणतो आणि म्हणजेच मी प्रभावाच्या बाहेर आहे असं त्याचा अर्थ होतो. आणि म्हणून स्वतःला जाणणे हे जे अध्यात्मामध्ये चालतं किंवा यालाच आत्मावलोकन असं म्हणतात, की मी कसा आहे, मी कशा पद्धतीने क्रिया करतो, मी प्रतिक्रिया करतो, कशा पद्धतीने माझ्यामध्ये संकल्प येत असतात, कशा पद्धतीने मला घेऊन जातात, स्वतःच्या विचाराविषयी, स्वतःच्या क्रियेविषयी, स्वतःच्या प्रतिक्रियेविषयी, या सगळ्या गोष्टीविषयी एक जाग, एक जागृती ज्यावेळेस मला येते, याला पूर्णपणाने मी ज्यावेळेस पाहू शकतो, त्यावेळेस मी खऱ्या अर्थाने स्वतःला जाणतो असा त्याचा अर्थ आहे. मी स्वतःला ओळखतो असा त्याचा अर्थ आहे. जास्त तर वेळेस आपण मनाच्याच तंद्रीमध्ये असतो आणि ते मन जशा प्रकारे आपल्याला भटकवते, घेऊन जाते, तशा पद्धतीने आपण चालत असतो, आपण जात असतो.
आणि म्हणून आपल्या या मनालाच खऱ्या अर्थाने पाहणे, ओळखणे हाच अभ्यास आपल्याला खऱ्या अर्थाने आपल्याच मनाचा साक्षीदार बनवतो. आणि मन ज्यावेळेस आपण पूर्णपणे जाणतो त्यावेळेस आपल्या लक्षात येते की अरे अरे, ह्या मनाचा स्वभाव आहे हा असा पूर्ण, ही मनाची सवय आहे हे पूर्ण, आणि एखाद्या रेकॉर्डिंग प्रमाणे ते सगळं काही ठरलेलं आहे. कोणती गोष्ट आल्यानंतर ते जास्त प्रभावित होईल, कोणत्या गोष्टीने ते प्रभावित होणारच नाही, कोणत्या गोष्टीमध्ये त्याला जास्त रस आहे, कोणत्या गोष्टीमध्ये त्याला अजिबात रस नाही, कोणती गोष्ट समोर आल्यानंतर त्याला खूप आवडतं, कोणती गोष्ट आल्यानंतर त्याला अजिबात आवडत नाही. हे जे सर्व आहे आपल्या जीवनाचं, हे सर्व जी प्रभावित होण्याचं क्षेत्र आपण सहजपणे मग ओळखू शकतो. आपण जवळपास पूर्ण वेळ बेहोशच आहोत. आध्यात्मिक दृष्टीने हे बेहोशीची अवस्था आहे. मनासोबत वाहत जाणं हे जे आहे ही बेहोशी आहे. आणि वाहत नेणाऱ्या मला, या मनाला मी पाहणं हीच जागृती आहे, हेच स्वतःला ओळखणं. म्हणून मी मला ओळखतो का, तर याचं उत्तर आहे मी स्वतःला ओळखत नाही. जर मी स्वतःला ओळखत असेल तर माझी धाव कुठं आहे नेमकं हे माझ्या लक्षात येईल. मी नाराज कुठं होतो हे लक्षात येईल. मला वाईट कुठं वाटतं हे लक्षात येईल. मला भय कशाचं वाटतं हे लक्षात येईल. मला काय पाहिजे आहे हे लक्षात येईल. मला काय जास्त प्रभावित करतं हे लक्षात येईल. सगळ्या गोष्टी मग आपल्याला कळायला लागतील. मी जर स्वतःला जाणेल तर क्षणाक्षणाची स्वतःची बेचैनी मी जाणू शकतो. मग मनाला माझ्या जर मी खऱ्या अर्थाने जाणत असेल तर माझी बेचैनी पण मला स्पष्टपणाने दिसेल. परंतु क्षणाक्षणाची आपली बेचैनी आपल्याला दिसत नाही. क्षणाक्षणाला आपल्यामध्ये निर्माण होणारे संकल्प विकल्प जे कधीच बंद नाहीत, कंटिन्यू चालू आहे ते आतमध्ये, ते आपल्याला दिसत नाही, कारण आपण त्याच्या सोबतच वाहत असतो. त्याला कधी आपण पाहण्याचा अभ्यासच केला नाही आणि म्हणून ते आपल्याला फक्त घेऊन जातात आणि आपण तशा पद्धतीने त्याच्यासोबत वाहत असतो. म्हणून काही जणांसाठी हा विषय नवीन असू शकतो, परंतु हा विषय जाणल्याशिवाय आपल्या जीवनामध्ये अध्यात्माचा दरवाजाच उघडत नाही. आणि म्हणून हा विषय जाणणे खूपच महत्वाची गोष्ट आहे. मी कसा आहे हे मला जाणायचं आहे.
मांडी घालून बसा, दोन क्षण एखाद्या गोष्टीवर मन एकाग्र करण्याचा प्रयत्न करा, लक्षात येईल मी कसं आहे. अगदी 2-4 क्षण सुद्धा मी एखाद्या गोष्टीवर एकाग्र होऊ शकत नाही, लगेच मला मन घेऊन जातो कुठेतरी. कसं आहे मी हे लगेच लक्षात येईल. जिथं 2-4 सेकंद सुद्धा आपली सत्ता आपल्या मनावर चालत नाही, तर त्या मनाला आपण कसं पाहायचं, कसं जाणतो असं आपण म्हणू शकतो. 2-4 सेकंद सुद्धा आपली सत्ता नाही त्या मनाला पाहण्याची, मग कसं त्या मनाच्या बेडीतून आपण बाहेर येणार? मनाचं अवलोकन करण्यासाठी स्वतःला स्थिर करावं लागेल आणि जे अस्थिर आहे ते मग दिसायला लागेल. पण स्वतःही आपण अस्थिर असल्यानंतर अस्थिर मनाला आपण कसं काय पाहू शकतो? आणि म्हणून आधी या निष्कर्षापर्यंत, या निर्णयापर्यंत आपण पोहोचलो पाहिजे आपल्या स्वतःच्या जीवनाकडे बघून की मी माझं मन जाणत नाही, अर्थात मी स्वतःला ओळखत नाही, मला स्वतःलाच ओळखायचं, मी स्वतःला पाहण्याचा कधी अभ्यासच केला नाही, मला स्वतःला पाहायचंय, किती चंचल आहे माझं हे मन, कसं मला घेऊन जाते ते पाहायचंय. याला विशिष्ट विषय जवळ आल्यानंतर किती गोडी वाटते आणि विशिष्ट विषय आल्यानंतर किती नापसंत याच्यामध्ये येते. हे काय आपण विचार करून आणतच नाही, ते आपोआप आतून येतं. हे जे स्ट्रक्चर तयार आहे, हे जे रेकॉर्डिंग तयार आहे, हे जे सगळं आपोआप क्रिया प्रतिक्रियेचा सगळा कारभार हे आपोआप चालू आहे, हे काय आपल्याला विचारून ठरवून आपण निर्णय घेतो म्हणून ते होत नाही. आळस आल्यानंतर कसं पडून राहावं वाटतं आणि एखादं काम आल्यानंतर कशा पद्धतीने आपल्याला नकोसं वाटतं, हे सगळं आतून आपली प्रकृती तसं स्पष्टपणे दाखवते. एखादा माणूस वासनेमध्ये गेल्यानंतर कशा पद्धतीने त्याला वासना खेचून नेत असते. एखादा लोभी मनुष्य त्याच्या लोभाचा विषय समोर आल्यानंतर कसं सगळं विसरून जातो, कसा एकाग्र होतो त्या ठिकाणी, हे सगळंच आपल्याला दिसायला लागतं. कोण्या गोष्टीनं डोकं उठतं हे कळतं पुन्हा आपल्याला. कशा पद्धतीने आपण 2 क्षण 4 क्षण सुद्धा निवांत नाही, हे क्षणाक्षणाची बेचैनी कळायला लागते. कोणता विषय घर करून मनामध्ये बसलाय, पुन्हा पुन्हा कोणता विषय डोकावतोय, कोणती चिंता सतावते, कशा पद्धतीने हे सगळं रेकॉर्डिंग काम करते, हे मग माणसाच्या समोर स्पष्ट व्हायला लागतं. आणि म्हणून मी मला जाणत नाही हे ज्यावेळेस माणूस मान्य करेल, हे सत्य ज्यावेळेस माणसाला कळेल, त्याच वेळेस खऱ्या अर्थाने स्वतःला जाणण्याची प्रक्रिया चालू होते. त्याच्या आधी ती प्रक्रिया चालूच होत नाही.
जास्त करून वाह्यात गोष्टीमध्येच, हलक्या फुलक्या विनोदासारख्या गोष्टीमध्ये कसं मला रस येतो आणि एखाद्या तत्वज्ञानाचं पुस्तक समोर घेतल्यानंतर कसं मला ते फेकून द्यावं वाटतं, हे असं आहे. हे ज्यावेळेस माणसाला लक्षात येतं त्यावेळेसच माणूस खऱ्या अर्थाने स्वतःला योग्य घेऊन जाण्याचा प्रयत्न करेल. आणि म्हणून कोणत्या गोष्टी जड जातात मग याची कारणं आपण शोधू आणि स्वतःला योग्य घेऊन जाण्याचा विषय नंतरच तयार होईल. म्हणून नवल वाटत असेल, आश्चर्य वाटत असेल की मीच मला ओळखतो का, तर त्याचं उत्तर आहे नाही, मी मला ओळखत नाही. मी मला जर ओळखतो तर मला मी अशा पद्धतीने ओळखू शकतो की ज्या गोष्टी मला घेऊन जात आहेत आणि मी मात्र आता त्या पाहायला शिकलो. का मला विशिष्टच विषय आवडतात, का मला काही विषयावर तासन तास चर्चा करायला आवडते, का मला काही विषयावर आवडत नाही, का मला विशिष्ट प्रकारचे पुस्तक आवडतात, का मला विशिष्ट प्रकारची माणसं आवडतात. म्हणजे हे जे आहे स्वतःचं कामनेनं भरलेलं मन आणि तेही विशिष्ट कामनेनं भरलेलं मन, याचं आपल्याला पुन्हा दर्शन व्हायला लागतं. आणि ज्यावेळेस हे बंधनं आपली, ही सवयी आपल्या, हे मनाचं प्रकृतीचं विशिष्ट असणं हे ज्यावेळेस आपल्या लक्षात यायला लागतं आणि त्याच्या बेडीमध्ये आपण आहोत आणि अवलोकन नेमकं करायला आपण शिकलो नंतर कसं त्याच्या बेडीमधून आपण बाहेर आहोत आणि त्याला आपण पाहतो, हे ज्यावेळेस आपल्या लक्षात यायला लागतं त्यावेळेस आपल्याला हा अभ्यास आणखीन दृढतेने, सातत्याने, क्षणक्षण जागृत राहून करावासा वाटतो. कारण ह्याच्यासोबत वाहतलो मी एवढ्या दिवस आणि वाहण्यामध्ये मजा नाही, कारण स्वतःला दुःखी, कष्टी, व्याकुळ करून घेण्यामध्ये मजा नाही, क्षणाक्षणाला विनाकारण बेचैन होण्यामध्ये मजा नाही, एखाद्या गोष्टीने आपल्याला कसा धक्का बसतो आणि पुन्हा आपण त्यातून कसं सावरतो, हा खेळ अविरतपणे आपल्या जीवनामध्ये चालू असतो. मग हे असं का होतं? एखाद्या घटनेची तीव्रता सुरुवातीला जास्त असते, पुन्हा ती नॉर्मल होते. तर हा मनाचा स्वभाव, हा मनाचा खेळ, ही मनाची सवय ही आपल्या दृष्टीच्या टप्प्यामध्ये आहे. अशा पद्धतीने ज्यावेळेस सर्व हा मनाचा प्रपंच आपण जाणू लागतो, आपल्या पुढे स्पष्ट होऊ लागतं, त्यावेळेस आपल्या लक्षात येतं की जे जे धक्का देणार आहे, जे जे मला पळवणार आहे, जे बेचैन करणार आहे, अस्थिर करणार आहे, जे प्रश्न निर्माण करणार आहे, जे पाहिजे म्हणणार आहे, जे नको म्हणणार आहे, जे नाराजी पसंती, हे जे सर्व काही घडणार विश्व हे मनाचं आहे.
आणि मी त्याला कधी जाण्याचा प्रयत्न केला नसल्यामुळे ते जणू माझंच आहे असं मी त्याच्यामध्ये परेशान होतो, हे आपल्या पुढे स्पष्ट व्हायला लागेल. आणि मी तर अत्यंत स्थिर आहे आणि मी हा सर्व चक्राला पाहणार आहे, या धावपळीला, या बेजारीला, या बेचैनीला, या भयाला, या वासनेला, या सगळ्या गोष्टीला मी जाणणार आहे खरं तर. परंतु केवळ हा अभ्यास न केल्यामुळे मी त्याच्यासोबत फरफटत होतो, बेजार होतो, मी त्याच्यामध्ये व्याकुळ होतो, अस्थिर होतो, हे लक्षात येईल. आणि त्यावेळेस माझी प्रकृती आणि जगाची प्रकृती या दोन्ही प्रकृतीचा मला अभ्यास झाल्यामुळे मला प्रभावित करणारी गोष्ट पुन्हा उरणारच नाही, कारण त्या प्रभावित होणाऱ्या गोष्टीला तिच्या प्रभावासह ओळखण्याची ताकद माझ्यामध्ये आलेली असते. आणि म्हणून असं सगळ्या गोष्टी कशा खेळासारख्या चालू आहेत आणि त्याच्या बंधनातून मी बाहेर आल्यानंतर मला त्याचा स्पर्शच कसा होत नाही, मला त्याचं गांभीर्य पुन्हा उरत नाही. हे सर्व मनाचा खेळ आहे. एक प्रकृती दुसऱ्या प्रकृतीच्या संपर्कात येते आणि तिचा एक विशिष्ट संघर्ष चालू असतो आणि त्याच्यामध्ये पुन्हा मी इन्व्हॉल्व नाही असं आतून होऊन जातं. सगळ्यातच मी आहे, परंतु कोण्या गोष्टीचा स्पर्श प्रभाव माझ्यावर होऊ शकत नाही असा मी आहे, हे स्पष्ट व्हायला लागतं. आणि म्हणून स्वतःला ओळखणे, स्वतःला पूर्णपणाने जाणणे, स्वतःची सर्व क्रिया प्रतिक्रियाला माणसाने स्पष्टपणे ओळखणे, त्या त्या क्षणी ही जागृती ज्यावेळेस उपस्थित होईल त्यावेळेस हे घडणार. तेव्हा अशा प्रकारचा अभ्यासच आपल्याला आपल्याला खऱ्या अर्थाने समर्थ बनवणार आहे, खऱ्या अर्थाने स्थिर बनवणार आहे. तेव्हा हा अभ्यास प्रत्येकाला घडला पाहिजे, एवढीच अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.